नमस्कार. रात्रीस खेळ चाले या अतिशय गाजलेल्या मालिकेतील एका ज्येष्ठ अभिनेत्याच्या मृत्यूने मराठी विश्व हादरलं आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ते ज्येष्ठ अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, ज्येष्ठ मराठी अभिनेते हेमंत जोशी यांनी या जगाचा अखेरचा निरोप घेतला आहे. जीव झाला येडापिसा या मालिकेत ते भावेंची भूमिका साकारत होते. हेमंत यांच्या निधनाने मराठी कलाविश्वावर शोककळा पसरली आहे. जवळपास 2 दशके त्यांनी नाटक, चित्रपट आणि मालिका या तीनही क्षेत्रात काम केलं आहे. नामदार मुख्यमंत्री, गणप्या गवळे, तेंडल्या, लायब्ररी, बालगंधर्व यांसारख्या चित्रपटांमध्ये त्यांनी दमदार भूमिका साकारल्या होत्या. तर रात्रीस खेळ चाले या मालिकेतही ते झळकलेले आहेत. गेली 20 वर्षे ते अभिनय क्षेत्रात कार्यरत होते. त्यांच्या अशा मृत्यूने अख्खी मराठी सृष्टी हादरली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे अभिनेते हेमंत जोशी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.